हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण मेथीची सुकी भाजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही मेथीची सुकी भाजी. आपण ही भाजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथे आपण एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. तेल आता गरम होत आहे. तेलामध्ये टाकूया जिरे, मोहरी, हिरव्या मिरचीचे तुकडे, लसणाच्या पाकळ्या टाकूया. हे छान परतून घेऊया. यामध्ये टाकूया स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी. मेथीची भाजी छान हलवून घेऊया. मेथीची सुकी भाजी बनवण्यासाठी आपण येथे काय काय साहित्य घेतले आहे, त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने मेथीची भाजी केल्यामुळे खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण भाजीमध्ये मीठ टाकूया.
तुम्हाला जर माझ्या मेथीची भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. मध्ये मध्ये आपण भाजी हलवून घेऊया. येथे आपण गॅस फास्ट ठेवलेला आहे. बघा आपली मेथीची भाजी आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा आपली मेथीची सुकी भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही मेथीची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.